आमदारांची लेकरं विदेशात जातील, फडणवीसांच्या दडपणाखाली बोलतात, आरक्षणाची किंमत स्वतःच्या लेकराला विचारा, मनोज जरांगे पाटील. आम्ही कुठवर पक्ष पक्ष करायचं आणि कुठवर निवडून आणायचं? माझ्या हितासाठी नाही, समाजासाठी मी उपोषण करत आहे. कामगार सरकारच्या फायद्यासाठी बोलायला लागलेत. असे खूप आमदार आहेत ज्यांच्यावर devendrafadnavis यांचं दडपण आहे. सतरा सप्टेंबर रोजी मुक्तीसंग्रामाचा दिवस सुरू होतो. मला गोरगरिबांच्या फायद्यासाठी लढायचं आहे. काही लोकांना नेत्यांच्या फायद्यासाठी लढायचं आहे. गरिबांच्या लेकरांचं भविष्य खराब व्हायला नकोय आणि यासाठी आमरण उपोषण होईल. टोकाचं उपोषण करणार आहे. लढायचं का पडायचं ते पुढच्या पुढे होईल. सर्व पक्षांच्या मराठ्यांना सांगतो, स्वतःच्या लेकराला विचारून बघा आरक्षणाची काय किंमत आहे, असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. ते जालन्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकही गोरगरीब मराठा सरकारच्या बाजूने उभा राहिला नाही. मी माझ्या समाजाच्या उपोषणाबद्दल फक्त ऐकत नाहीये. माझ्यासाठी नाही तर समाजाची लेकरं मोठी व्हावीत यासाठी उपोषण सुरू आहे. समाजाचं माझ्यावर प्रेम आहे, माया आहे. मराठ्यांच्या लेकरांच्या फायद्याऐवजी सरकारच्या फायद्यासाठी बोलू लागलेत. विरोधात बोलणाऱ्या आमदारांबाबत बोलायचंही नाही, हा देवेंद्र फडणवीसांची ही चाल आहे. त्यांच्यावर दडपण आणलं जात आहे. ज्या आमदारांना आम्ही मोठं केलं ते समाजासाठी नाही तर नेत्यासाठी आणि पक्षासाठी लढू लागलेत आणि या लोकांमुळेच devendrafadnavis अडचणीत येणार आहेत. आमदार लोक समाजाच्या विरोधात बोलून राजकीय करिअर खराब करू लागले आहेत. Bureau report, S B N Marathi, Jalna.